महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि सर्वात धडाडीचे नेते म्हणून प्रचलित असलेले आणि दिवसाची सुरुवात पहाटे करून अवघ्या महाराष्ट्राला आदर्श घालून देणारे महाराष्ट्राचे दादा व्यक्तिमत्व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आज 28 जानेवारी रोजी बारामतीमध्ये विमान अपघातात निधन झाले. त्यांच्या निधनाने अख्ख्या महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. विमानाला बारामतीत भीषण अपघात, उपमुख्यमंत्री अजित पवारांसह 6 जणांचा मृत्यू. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अजित पवार यांच्या विमानाला बारामती विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार विमानात तांत्रिक बिघाड झाल्याने हा अपघात झाला. अजित पवारांसह 6 जणांचा या दुर्घटनेत मृत्यू झाल्याची बातमी समोर आली आहे. अजित पवार हे मुंबईहून एका नियोजित कार्यक्रमासाठी बारामतीला येत होते. बारामती विमानतळावर विमान उतरवत असताना वैमानिकाचे नियंत्रण सुटले आणि विमान धावपट्टीवर वेगाने आदळले. या दुर्घटनेत अजित पवारांसह 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे.